नमस्कार मित्रांनो, पुण्यातील लोणी काळभोर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. तर दोन महिन्याच्या जुळ्या बाळांची वाढ होत नसल्याने खचलेल्या आईने दोन्ही चिमुकल्यांना पाण्याच्या टाकीत बुडवून ठार मारले आहे. तर या आईने देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही बाब कुटुंबियाच्या लक्षात येताच त्यांना तातडीने धाव घेत महिलेला वाचवले. दुर्दैवाने यात बाळांचा मात्र मृत्यू झाला आहे. तर या प्रकरणी पस्तीस वर्षीय महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. संबंधित महिला सांगली जिल्ह्यातील आष्टा येथील मिरजवाडी येथील असून तिचा विवाह प्राथमिक शिक्षकाशी झाला होता. विवाहानंतर दहा वर्षे त्यांना अपत्य झाले नव्हते. त्यामुळे त्यांनी अखेर टेस्ट ट्यूब बेबीचा निर्णय घेतला. मोठा खर्च करून दोन महिन्यापूर्वी या दोघांना जुळी मुले झाली. तर ही महिला सध्या माहेरी म्हणजे दत्तनगर येथे राहत होती. मात्र बाळांची वाढ नीट होत नव्हती, तर त्यात तिची देखील प्रकृती खालावली. आर्थिक खर्च आणि वाढत्या तणावामुळे तर या महिलेने टोकाचे पाऊल उचलले आहे. तर दोन्ही बाळांना मंगळवारी सकाळी घराच्या छतावर नेत पाण्याच्या टाकीत बुडवून त्यांना ठार मारले. तर यानंतर उडी मारून स्वतः देखील आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. तर आपल्या बाळांना मारून आत्महत्या करत असतानाच कुटुंबियांच्या लक्षात आले व तातडीने धाव घेत महिलेला वाचवले, परंतु बाळांना वाचवता आले नाही. तर या प्रकरणी महिलेच्या भावाने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संबंधित पस्तीस वर्षीय महिलेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पुण्यातीलच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रकरण ताजे असतानाच या घटनेने सर्वांचे लक्ष वेधले आहे. तर दीनानाथ रुग्णालयात पैशाच्या अभावी गर्भवती महिलेवर उपचार न झाल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप रुग्णालयावर करण्यात आला आहे. तर या घटनेत तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाला आहे. तर या प्रकरणी सध्या तपास सुरू असून रुग्णालयावर कारवाईचे देखील आदेश देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.